मंदिरात आलोय आम्ही. केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या. मंदिर बाहेरून आहे उघडं, पण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जायला बंद आहे, लॉक लावलेलं आहे त्यांनी. बंद नसतं मग का बंद आहे काय माहीत नाही. बघू आता बाहेरूनच दर्शन घेऊ. खूप शांत वातावरण आहे ते. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो. मला ग्रंथ घ्यायचा होता, पण ते पण तिथं छोटंसं दुकान आहे, ते पण बंद होतं केंद्राच्या बाहेर. गुरुचरित्र ते पुस्तक घ्यायचं होतं, ते पण दुकान बंद आहे, त्यामुळे आलो होतो आम्ही. जाऊ दे म्हटलं, आता दर्शन घेऊन जाऊ. कॅमेरा लावलेला आहे तिथे, त्यामुळे अलाउड नाही शूटिंग घ्यायला. चाललो होतो आता आम्ही, पण तेवढ्यात एक माणूस आला, त्याच्याकडे चावी होती वाटतं, त्याने लॉक उघडलं. मग आम्ही थांबलो परत, आलोच आहो तर दर्शन घेऊन जाऊ. पुढे नक्की बघा व्हिडिओ.
पूजा कशी मांडली तुम्हाला दाखवते.
गेले होते स्वामींच्या, तर म्हणजे केंद्रातच गेले होते. आमच्या घराच्या ते थोडंसं लांब आहे. एक मंदिर आहे ते जवळ आहे, 5-7 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि केंद्रामध्ये गेले होते तर ते थोडंसं लांब आहे. मला वाटतं 5 किलोमीटर असेल ते. तिथे गेले होते मी आज. पण दर्शन तुम्हाला सांगते काय झालं. आम्ही गेलो तेव्हा मंदिर आतमधलं म्हणजे देवाच्या तिथले ते असतं ना, काय म्हणतात त्याला, ते बंद होतं. दरवाजा नाही आहे, ते असं लोखंडाचं असतं, ते बंद होतं. आणि नंतर मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि काय माहिती मला असं बाहेरच यावं वाटलं नाही, मंदिराच्या पूर्ण बाहेरच यावं वाटलं नाही. मी तिथंच असं माझा पाय हे घोटमळत राहिला की जावंच नाही असं वाटलं, तिथंच थांबावं. मी तिथंच थांबले आणि म्हणजे आजूबाजूला बघत राहिले, गाया वगैरे होत्या तिथे बघत राहिले. पण मला असं बाहेरच यावं वाटलं नाही की पटकन आता झाले दर्शन बाहेरून का होईना यावं आपण, गाडी बसावं आणि घरी यावं असं वाटलंच नाही मला. तिथंच थांबले मी. आणि अचानकच एक माणूस आला आणि त्यांनी ते लॉक उघडलं. लॉक होतं, मग त्यांनी डायरेक्ट लॉक उघडलं. मला इतका आनंद झाला. माझे मिस्टर तोपर्यंत गाडीकडे गेले होते. मग मी लगेच त्यांना फोन केला, मग ते लगेच आले. मग आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. मला एवढं समाधान वाटलं, खूप छान वाटलं. दर्शन घेतलं आणि मग आलो आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.